पकाना त्यांना मला एक विनंती करायची आजच्या महाराष्ट्रात पंधरा वर्ष झालं मी पुढारी म्हणून भाषण करतो आख्या महाराष्ट्रात मी पंधरा वर्ष झालं पुढारी म्हणून भाषण करतो पण आज सद्गुरू गिरिजी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल मध्ये विद्यार्थी म्हणून बोलणार आहे कारण पुढारी हा फक्त पुढारी फक्त शुभेच्छा पण विद्यार्थी आणि शेतकऱ्याचा पुत्र बोलतो शंभर टक्के खरं असत म्हणून आज खऱ्या अर्थाने पुढारी नव्हे तर एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून बोलतोय आणि आज जो कार्यक्रम आहे आज चार दिवस झालं आणि सर्वात महत्वाचं मला कार्यक्रमाला यायला वेळ झाला त्याबद्दल सर्व पालकांची माझ्या चिमुकल्या लहान भावांची बहिणींची मान्यवरांची मनापासून माफी मागतो कारण मी रात्री मुंबईला होतो आणि मुंबईला अकरा वाजता निघालो नॉन स्टॉप मी मुंबईतून नगरला आणि नगर वरून इद्या आलोय नॉन स्टॉप फक्त नाश्त्याला गाडी उभा केली नाहीतर साठी मी कुठेही थांबलो नाही कारण मला माहित होत बाकीच्यांसाठी मला वेळ नाही देता आला तरी चालेल पण माझ्या लांब बाबांसाठी मी वेळ देणार म्हणजे देणार आणि वेळेच बंधन पाळत पाहत मी झालो आणि सगळ्यात महत्वाचं मी झालो मला सांगायचंय मी आलो याला मला मोठेपणा नाही पण सगळ्यात मी सरांना म्हणजे संदीप सरांना तो शब्द आत मी पाळलेला आहे संत तुकाराम महाराज म्हणतात एक मन मला खूप छान वाक्य आठवलं संत तुकाराम महाराज म्हणतात आईचा पुत्र देग देवा त्याचा झेंडा त्विनी लोकी आणि आज खऱ्या अर्थाने या गावाला असा पुत्र लाभलाय त्यांचा झेंडा आख्या महाराष्ट्रात पाहायला मिळतोय ते म्हणजे संदीप नारायण डोकणे सह तुमच्या आशीर्वादाने हा हिरा कुठेही सुरू सापडणार नाही कारण आज माझ्या कारकिर्दीत मी कुठेही बघितला नाही या लहान लहान मुलांचा गुण सन्मान आणि गुण गौरव होत असताना पण हे जे मुलं आज त्यांच्या गळ्यात मिळेल दिसते ना हे त्यांच्या वयतील त्यांच्या कर्तृत्वाच मिळेल आणि त्यांच्यासाठी एक एकदा जोरदार जो वागायचा माझ्या पाल पालकांना त्याबरोबरच एस एस इंग्लिश मिडियम स्कूल आणि विद्या निकेतन पार्टुळे तसेच आजचे मुख्याध्यापक आणि संस्थापक डॉक्टर संदीप नारायण सर मुख्याध्यापक शंकर तुपे सर ज्योती म्या आणि उपमुख्याध्यापक पवन दाते दातेसर प्रियंका म्या, हिना हिनाम्या तसेच शिक्षक मंडक कर्मचारी वर्ग आणि पालक वर्ग विद्यार्थी मित्रांनो तुमच्या कर्तृत्व खरा मी खरा पुरा सलाम करतो कारण तुमचं कर्तृत्व इतकं आहे की अजून तर तुम्हाला प्रकाश आहे म्हणजे आत्ताच बाळाचे पाय पाळण्या दिसत आहे आत्ताच बाळाचे पाय पाळण्या दिसत आहे या वाय जर एवढे मेडल घेत असतील तर भविष्यात जाऊन करू शकतात कारण हे उद्याच एक रत्न आहे आणि गावात आधी माती होती आधी माती होती आणि नंतर आमच्या संदीप डोक्या सरांच्या माध्यमातून चांदी झाली आणि या पार्वभूमीच्या डायरेक्ट सोनं झाले सोनं कारण या सोन्यासारखे काय सारख्या पालकांना जर या चिमुकल्या चिमुकल्या लहान मुलांचा जर गुण गौरव होत असेल तर तुम्हाला साधी टाळी वाजवायला काय अडचणी टाळ्यांना काही पैसे लागतात काय हा काही आणायच्या टाळ्या कर रोजाने वाजू पण तुमची उद्या यांच्यासाठी खूप महत्वाची असणार आहे यांच्यासाठी शबी थाप करा कारण आतापर्यंत अहो बाकीच्या शाळेंनी जाऊन बघा पालक म्हणतात काहीतरी कर या वर्षी नापास येतो मागच्या वर्षी इथं बॅकलॉक आहे या वर्षी होतोय आणि इथं तुमच्या नकत तुमच्या मुलांचा सन्मान होतोय त्याच्यासाठी तरी वाजवा आमच्या साठी बाळाचे पाय पाळण्या दिसत आहेत उद्याच हे रत्न आहे रत्न आणि हे रत्न जेव्हा जमते तेव्हा सूर्यापेक्षाही तेच कमी नसेल आणि या सूर्याला चमकवणार ये सुरे आणि हे खरे रे कारण आज मी आख्यांना सर्वांना एक उदाहरण देऊ शकतो दहा माणसं चांभवू शकतोय आख एक नेता आख्खा तालुका आख्खा जिल्हा सांभाळू शकतो पण एक शिक्षक चाळीस विद्यार्थ्यांना तीच विद्यार्थ्यांना कसा हँडल करत असेल त्यांची त्यांना सलाम एवढं जोक नाही <laughs> आपल्याला जर रविवारी सुट्टी असली आपला एक मुलगा घरी असला तर आपल्याला वाटत आपला, आपला रविवार कधी जाईल एका राडा तिकड तिकडा राडा इकडं आई वडिलांची भाजना त्याच्यात मग त्या मुलाला तिथं कारण त्याची चूक नसत पण हे बिचारे सहन करत असतात तीस घरचे तीस तुम्हाला माहिती दहा बाय मिळून आल्या तर वाद इथं तर हे आणि त्यातून एखाद्याला लागलं तरी पालक घेत असतात तुम्ही काय करता तुम्ही काय करता म्हणजे खरं खरपासून चालवा कोणाला पण यांना सांभाळू शकत नाही कारण माझं चालू असताना मी सगळ्यांना म्हणलं ना एकदा शांत बसा सगळे शांत बसतात मी आल्यापासून त्यांना एकदा म्हणलं नाही शांत बसा कारण मला म्हणते ते काही शांत बसू शकत नाही उलट मी शांत बसा म्हणलं ते उलट द्या माझे विचार द्या हा विषय खास त्यामुळं खर तर यांच्या कर्तृत्वाला सलाम आहे अहो आपल्याला रविवार असल्या भीती असते अयो उद्या रविवार आहे आमचा चिरंजी वाटी मुलगी घरी पण हे आणि परत मी मुलगा कोणाचा आहे मुलगी कोणाची आहे आणि मापा झालं ती शाळा नाही माझा मुलगा तिथंच होता म्या मागच्या काठवड्यात काढला सत्य परत देते का नाही ही सत्य परत देते पण जे रत्न उजर पाण्याच्या आणि जे रत्न घालवायच्यात आज महाराष्ट्रात ओरिजिनल शंभर शाळांपैकी कौल घेतोय शाळा राहिल्या तिथे रिझल्ट निघतो आणि नाशिक मध्ये सद्गुरु गिरीजी महाराजांची शाळे कारण शाळेला नाव चित्त आहे की सद्गुरु लक्ष्मण गिरिजी महाराज आणि सध्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे संदीप डोकणे सर मला तुम्ही सांगा असा कार्यक्रम झालाय का कधी आज मला तुम्हाला सर्वांना आनंद होतोय आपल्या ग्रामीण भागात एक म्हणे सगळ्यांना वाटत माझा मुलगा डॉक्टर झाला मी डॉक्टर आहे म्हणजे माझ्या मुलाने डॉक्टर व्हायला पाहिजे मी शिक्षक आहे म्हणजे माझ्या मुलाने शिक्षक व्हायला पाहिजे मी पोलीस आहे माझ्या मुलाने पोलीस व्हायला पाहिजे मी शेतकरी माझ्या मुलाने शेतकरी व्हायला पाहिजे का, का बंधन आहेत मुलांवरती माझ्या माय बापाओ तुमच्या पडून सांगतो मुलांवरती कधीच बंधनं घालू नका त्यांना त्यांचं फ्रीडम द्या त्यांच्या फ्रीडम जगू द्या आता माझ्या वडिलांनी सांगितलं असतं तू भाषण देऊ नको तू बोलू नको तर मी कुठेतरी असतो पण माझ्या आई वडिलांनी कधी सांगितलं नाही माझ्या माय बापओ हो। तुमच्या पाया पडून सांगतो आज सचिन तेंडुलकर सगळ्यांना माहिती ना माझ्या पालकांना तुम्हाला माहिती असेल एस एस धोनी जॉनी लिव्हर सगळ्यांना माहिती आहे आता तुम्ही म्हणता आमच्या मुलांचा कार्यक्रम इथं काय सचिन तेंडुलकर दहावी नापास आज क्रिकेट मध्ये दहावीच्या मुलांना पहिल्या पानाव सचिन तेंडुलकर सरांचा दरा येतो जॉनी लिव्हर चौथी नापास जॉनी लिवर आणि अख्खा महाराष्ट्र जे चालवतात या कांद्या मुला जर पैसे मागितला आपल्या आई बापाला एक दिवस देऊ शकतो दोन दिवस देऊ शकतो पण तिसऱ्या दिवशी म्हणतो तुझा बाप काही अंबानी नाही तर अंबानी तुम्हाला सांगतो चौथी नापाशी अंबानी ज्यांच्या टाटा असतील पेट्रोल पंप असतील त्यांच्या कंपनी म्हणून सांगतो मी म्हणत नाही मुलांना शाळेत काढवा आणि तिकडे घाला मी सगळ्यांना एकच सांगतोय फक्त ज्या मुलांना चित्रकलेच्या वळे त्याला त्याचं करिअर करू दे ज्या मुलांना बातम्याच्या वेळे त्याला करिअर पासून वरू नका कारण तो जर त्याच्या करिअर पासून थांबला तर त्याला इकडं मन लागत नाही आणि तिकडे नाही कधीच करू नका त्यामुळं मुलांना पुढे गेला म्हणण्यापेक्षा दहावी बारावी झाल्या म्हणायचं आम्हाला वाटलं नव्हतो आमचा मुलगा असा निघेल त्याला मित्रांची संगत लागली नाहीतर लय गुणीवार मित्र भिगायले मित्र चांगले नाही तुकार मित्र मित्रांना दोष देण्यापेक्षा त्यालाही दोष देवा का त्याला आत्तापासूनच चांगलं वळण लावा आणि त्याला आत्ताच काय करायचंय हे करायला शिकवा माझ्या तर माय बापांनो म आजोज एक उदाहरण सांगतो आपल्या ग्रामीण भागातून गुळेवाले आहेत का आपल्या ग्रामीण भागातून गोळेवाले आहेत का मुलांना कधी जर ता रविवारचा वेळ मिळाला ना कधी तरी तुमच्या कामातून वेळ करा मुलांना कधीच अभ्यासाचं प्रेशर आणू नका फक्त एक दिवस त्याच्यासाठी वेळ द्या आणि फक्त मुलाला घेऊन जा बाहेर फिरायला आणि त्याला सांगा आज खास माझा दिवस तुझ्यासाठी एका फिर या हुल तोडे मध्ये तिथं लहान मुलं असतील काय करताय बघ कधी रस्त्याने गेलात तर रस्त्यावर एक एक रुपयासाठी उपाय असतात ना लहान लहान मुलं म्हणतात दे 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 त्यांना दाखवा आज संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर विचारलं ना पप्पा का हे आम्हाला दृश्य दाखवत होता तर त्यांना सांगा बरं हे दृश्य तुमच्यासाठी उद्याचा दिवस तुम्हाला ಆಗ <Sundan> ಮಗ <Sundan> <Sundan>